नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती 2024साठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलोत. मित्रांनो, सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत. आजचा आपला पार्ट असणार बघा 62वा. या पार्टमध्ये आपण सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स कव्हर केले आहेत, जे काही 14 मार्चचे आहेत. पहिला प्रश्न आहे, डॉक्टर ऑफ सिव्हिल लॉ या पदवीने कोणास सन्मानित करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ, भारताच्या ज्या काही राष्ट्रपती आहेत बघा द्रौपदी मुर्मू यांना डॉक्टर ऑफ सिव्हिल लॉ या पदवीने सन्मानित करण्यात आले आहे. कोणत्या देशाच्या? तर बघा मॉरिशस या देशाने डॉक्टर ऑफ सिव्हिल लॉ या पदवीने बघा द्रौपदी मुर्मू यांना सन्मानित करण्यात आले आहे. तर मॉरिशस देशाचा जो काही राष्ट्रीय दिवस होता बघा, त्या राष्ट्रीय दिवशी बघा मॉरिशसने प्रमुख पाहुणे किंवा प्रमुख अतिथी म्हणून बघा भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना आमंत्रित केले होते मॉरिशसच्या राष्ट्रीय दिवशी. आणि मॉरिशस देशानेच बघा द्रौपदी मुर्मू यांना डॉक्टर ऑफ सिव्हिल लॉ या पदवीने सन्मानित करण्यात आले आहे. आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. तर पर्याय ब आहे बघा रतन टाटा. तर रतन टाटा यांना बघा ऑस्ट्रेलियाचा ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रेलिया देशाचा ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया या पुरस्काराने रतन टाटा यांना सन्मानित करण्यात आले. त्यानंतर पर्याय ड आहे बघा शशी थरूर. तर शशी थरूर यांना बघा फ्रान्सचा सर्वोच्च पुरस्कार Chevalier de la Legion d'Honneur, Chevalier de la Legion d'Honneur या पुरस्काराने बघा शशी थरूर यांना सन्मानित करण्यात आले. आणि पर्याय क आहे नरेंद्र मोदी. तर नरेंद्र मोदी यांना पहिला शिवसन्मान पुरस्कार या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. दुसरा प्रश्न आहे, अहमदनगर जिल्ह्याचे व वेल्हे तालुक्याचे नामकरण काय करण्यात आले आहे? महत्त्वाचा IMP प्रश्न आहे. तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड, पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर व राजगड. पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर व राजगड. तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर हे अहमदनगरचे आणि राजगड हे वेल्हे तालुक्याचे नामकरण करण्यात आले आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर पर्याय क आहे बघा छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगरचे नामकरण हे बघा औरंगाबाद जो काही शहर होते अगोदर त्याचे नामकरण हे छत्रपती संभाजीनगर करण्यात आले. आणि धाराशिव, धाराशिव हे बघा उस्मानाबाद जिल्ह्याचे, उस्मानाबाद जिल्ह्याचे नाव धाराशिव करण्यात आले. छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्याचे आणि धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्याचे. आता अहमदनगर जिल्ह्याचे काय तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर आणि वेल्हे तालुक्याचे राजगड. कन्फ्यूज होऊ नका.
तिसरा प्रश्न आहे, जगातील पहिली जेट शूट शर्यत कोठे आयोजित करण्यात आली होती? पर्याय ड UAE या देशामध्ये जगातील पहिली जेट शूट शर्यत ही आयोजित करण्यात आली होती. आणि याच दुबई देशामध्ये बघा, आपलं UAE देशामध्ये दुबई या ठिकाणी UAEमधील सर्वात मोठे हिंदू मंदिर आणि पहिले हिंदू मंदिर हे बघा UAEतील दुबई या शहरात बांधण्यात आले आहे. आणि त्याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले होते? तर बघा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते UAEमधील दुबई या ठिकाणी बांधण्यात आलेले सर्वात मोठे आणि पहिले हिंदू मंदिर याचे उद्घाटन करण्यात आले. चौथा प्रश्न आहे, सर्वात मोठा साहित्य महोत्सव साहित्योत्सव 2024चे आयोजन कोठे करण्यात आले? तर पर्याय क नवी दिल्ली या ठिकाणी सर्वात मोठा साहित्य महोत्सव साहित्योत्सव 2024चे आयोजन हे बघा करण्यात आले. ते केव्हा करण्यात आले? तर बघा 11 ते 16 मार्च, 11 ते 16 मार्च या दरम्यान बघा हे साहित्योत्सव हे 2024चे आयोजन करण्यात येत आहे. यामध्ये बघा 175 प्लस भाषांमधील बघा 1100हून जे काही लेखक आणि विद्वान आहेत यांचा समावेश आहे. यामध्ये 175 प्लस भाषांमधील 1100हून अधिक लेखक आणि विद्वान यांचा सहभाग असणार आहे. या साहित्योत्सवची सुरुवात केव्हा झाली? तर 12 मार्च 1954, निर्मिती 12 मार्च 1954, मुख्यालय आहे रवींद्र भवन आणि अध्यक्ष आहेत माधव कौशिक. आता पर्याय अ आहे बघा फरीदाबाद. तर फरीदाबाद या ठिकाणी बघा 9वा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव जो काही होता बघा तो फरीदाबाद या ठिकाणी पार पडला. पर्याय ड आहे गांधीनगर. तर गांधीनगर या ठिकाणी 69वा फिल्मफेअर पुरस्कार, त्यानंतर 10वी गुजरात व्हायब्रंट जी काही समिट होती ती गांधीनगर गुजरात या ठिकाणी पार पडली. पाचवा प्रश्न आहे, काश्मीरी पंडितांनी हेरत महोत्सव 2024चे आयोजन किंवा काश्मीरी पंडितांनी हेरत महोत्सव 2024 कोणत्या राज्यात साजरा केला? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये बघा काश्मीरी पंडितांनी हेरत महोत्सव 2024 हा बघा साजरा केला आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात किती महाविद्यालयात कौशल्य विकास केंद्राची सुरुवात करण्यात येणार आहे? तर पर्याय अ 100 कौशल्य विकास केंद्राची सुरुवात ही बघा महाराष्ट्रामध्ये करण्यात येणार आहे.
पुढचा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणत्या ठिकाणी गांधी आश्रम स्मारकाचा शुभारंभ केला आहे? पर्याय क साबरमती. साबरमती या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बघा गांधी आश्रम स्मारकाचा शुभारंभ केला आहे. किती कोटींच्या? तर 1200 कोटींच्या. 1200 कोटींच्या गांधी आश्रम स्मारकांचा बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुभारंभ केला आहे. आठवा प्रश्न आहे, उदगीर येथे आयोजित केलेल्या स्वर्गवासी खाशाबा जाधव चषक राज्य कुस्ती स्पर्धेत कोणत्या जिल्ह्याच्या संघाने सर्वसाधारण विजेतेपद पटकावले आहे? पर्याय ड कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्याच्या संघाने सर्वसाधारण विजेतेपद हे पटकावले. कशा? तर खाशाबा जाधव चषक राज्य कुस्ती स्पर्धेमध्ये. आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर उदगीर या ठिकाणी करण्यात आले होते. नववा प्रश्न आहे, जगात शस्त्राच्या निर्यातीत कोणत्या देशाचा वाटा सर्वाधिक आहे? पर्याय ड अमेरिका या देशाचा वाटा बघा जगात शस्त्राच्या निर्यातीत सर्वाधिक आहे. आयातीमध्ये किंवा सर्वाधिक जे काही शस्त्र आहेत ते खरेदी कोण करतो? तर बघा भारत. भारत हा देश बघा शस्त्राच्या खरेदी करणाऱ्या देशांच्या यादीत पहिल्या क्रमांकावर आहे. हे झालं शस्त्रांबाबत. तर सर्वात शक्तिशाली देशांच्या यादीत भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर चौथ्या क्रमांकावर आहे. आणि पहिल्या क्रमांकावर कोण आहे? तर अमेरिका हा पहिल्या क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न आहे, WPL मध्ये एका सामन्यात 6 बळी घेणारी पहिली गोलंदाज कोण ठरली आहे? पर्याय अ एलिस पेरी. एलिस पेरी ही बघा WPL मध्ये एका सामन्यात 6 बळी घेणारी पहिली गोलंदाज ठरली आहे. ही कोणत्या संघाकडून खेळते WPL मध्ये? तर RCB. RCB या संघाकडून खेळते एलिस पेरी. कोणाविरुद्ध घेतले आहे? तर बघा मुंबई इंडियन्स. मुंबई इंडियन्स या संघाविरुद्ध बघा 6 बळी तिने घेतले आहेत आणि ती पहिली गोलंदाज ठरली आहे एका सामन्यात 6 बळी घेणारी. ती कोणत्या देशाची आहे? तर ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया या देशाची आहे बघा ती एलिस पेरी. त्यानंतर पर्याय क आहे बघा दीप्ती शर्मा. तर दीप्ती शर्मा ही बघा WPL मध्ये हॅट्रिक घेणारी पहिली भारतीय गोलंदाज ठरली आहे दीप्ती शर्मा. पुढचा प्रश्न आहे, ICCने फेब्रुवारी महिन्यातील सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून कोणाची निवड केली आहे? पर्याय क यशस्वी जायस्वाल याची बघा ICCने फेब्रुवारी महिन्यातील सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून निवड केली आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात रेल्वे कोच फॅक्टरीचे उद्घाटन करण्यात आले आहे? तर पर्याय ब लातूर. लातूर या जिल्ह्यामध्ये रेल्वे कोच फॅक्टरीचे उद्घाटन करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात ड्राय पोर्टचे लोकार्पण करण्यात आले आहे? पर्याय ड जालना या जिल्ह्यात बघा महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यात ड्राय पोर्टचे लोकार्पण हे बघा करण्यात आले आहे.
नंतरचा पुढचा प्रश्न आहे, दरवर्षी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी कोणता दिन साजरा करण्यात येतो? तर पर्याय ड no smoking day. No smoking day हा बघा दरवर्षी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी हा दिन बघा साजरा करण्यात येतो. कोणत्या राज्यात स्पायडर कोळीच्या नवीन प्रजातीचा शोध लागला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये बघा स्पायडर कोळी या नवीन प्रजातीचा शोध लागला आहे. पुढचा प्रश्न आहे, रणजी चषक क्रिकेटच्या अंतिम सामन्यात शतक झळकावणारा कोण सर्वात युवा मुंबईकर ठरला आहे? तर पर्याय क मुशीर खान हा बघा रणजी चषक क्रिकेटच्या अंतिम सामन्यात शतक झळकावणारा सर्वात युवा मुंबईकर हा बघा मुशीर खान हा ठरला आहे. कोणत्या संघाकडून खेळतो? तर मुंबई या संघाकडून खेळतो. मित्रांनो, अशा प्रकारे 16 महत्त्वाचे करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. जर तुम्हाला याची PDF असेल तर मी टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.